आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
लिटिल स्टार इंग्लिश हायस्कूल वरळी येथील शाळेच्या 30व्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. 4 डिसेंबर 2025 रोजी वरळी स्पोर्ट्स क्लब मैदानात आयोजित 30व्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा पुरस्कार वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. समारंभाचे मुख्य अतिथी म्हणून पूर्व उपमहापौर आणि पूर्व नगरसेविका हेमांगी वरळीकर आणि विशेष अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार नवनाथ दांडेकर उपस्थित होते. धावणे, बटाटा शर्यत, skipping, shot put, tug of war, लंगडी, खो खो आणि कबड्डी यांसारख्या विविध वैयक्तिक आणि गट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला. प्रमुख अतिथी सौ हेमांगी वरळीकर मॅडम, पूर्व उपमहापौर आणि पूर्व नगरसेविका, वृत्तमानस न्यूज एडिटर तथा ज्येष्ठ पत्रकार श्री नवनाथ दांडेकर सर, आदर्श नगर सेवा समिती सचिव श्री निलिन साळवी, ट्रस्टी श्री संजय नागदा, कोषाध्यक्ष श्री सुनील कारवडे, लिटिल स्टार्स इंग्लिश हायस्कूल मुख्याध्यापिका सौ रीना मुदलियार, बालविकास मंदिर मराठी माध्यमिक शाळा मुख्याध्यापक श्री नरेंद्र शिर्के, पत्रकार आणि समाजसेवक श्री दीपक कायंदेकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि शाळेच्या पालक शिक्षक संघटनेचे सदस्य व पालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. मुख्य अतिथी आणि विशेष अतिथींनी विजेत्यांना पारितोषिके प्रदान करून त्यांचे अभिनंदन केले. स्पर्धेचे आयोजन यशस्वी झाल्याने शाळेच्या क्रीडा आणि इतर पाठ्यक्रमातील क्रियाकल्पनांना प्रोत्साहन देण्याच्या शाळेच्या संकल्पाचे प्रतिबिंबित होते.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.